कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवीन वर्षाचा आणखीन एक इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, आज आपण अणाव येथे जाणार आहोत आणि श्री चैतन्य सावंत या युवकाला भेट देणार आहोत. या अगोदर देखील आपण त्याचा एक व्हिडिओ बनवलेला. आपल्या देशी गायींच्या दुधापासून तूप आणि गोमूत्रापासून अर्क कसे तयार केले जातात, या अर्कांचा वापर आपण आपले जे आजार आहेत या आजारांवर कशा प्रकारे करू शकतो किंवा यांच्याकडे विक्रीसाठी आणखीन काही प्रोडक्ट आहेत या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओद्वारे प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव चैतन्य रवींद्र सावंत. आपली मागच्या व्हिडिओमध्ये भेट झालेली होती Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आता त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की गाईच्या गोमूत्रापासून जे काय आयुर्वेदिक आपण गोष्टी बनवतो त्या तुम्हाला आपण दाखवलेलं होतं, अर्क वगैरे दाखवलेला होता. फक्त आता तो अर्क कसा बनवतात, तर अर्क गोमूत्रापासून अर्क, गोमूत्र सकाळी कसं पकडून अर्क बनवतो, त्याच्यापासून अर्क बनवतो. त्याचप्रमाणे गाईच्या दुधापासून कसं तूप बनवतो आणि गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून कसं आपण सेंद्रिय शेती करू शकतो, ह्याच्याबद्दल आपण आता याच्यापुढे तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. आपल्या भारतात देशी गायींच्या एकूण 300 जाती होत्या, त्याच्यात आता नामशेष होऊन 40 जाती सध्या भारतात अवेलेबल आहेत. भारताचे ICAR एक संस्था आहे, Indian Council of Agricultural Research, त्यांच्या लिस्टिंगला 40 जाती आहेत ज्या नामशेष होऊन राहिलेल्या आहेत. आणि कमी जाती, कमी दूध देणाऱ्या ज्या भारतातल्या जाती आहेत देशी गायींच्या, त्या पूर्णतः नामशेष होत आल्या आहेत. तर आपल्या कोकणातली पण तशीच एक जात आहे, ती Kokan gidda.
ह्या गाईचं दूध फार कमी असतं, त्यामुळे कोण सांभाळायला बघत नाही. दुसरी गोष्ट ती ॲग्रेसिव्ह असते, त्याच्यानंतर चपळ आहे ती भरपूर, त्यामुळे लोक देशी गाई सांभाळायला प्रेफरन्स देत नाहीत. तर ते जर्सी, HF किंवा म्हशींकडेच वळतात. तर आपण एक प्रयत्न चालू केला आहे, तसा भरपूर कष्ट होत आहेत, पण एक प्रयत्न चालू केला आहे की आपल्या कोकणातली स्थानिक जात टिकावी म्हणून ते कोकण गिड्डावर आपण काम करतो आहे. त्याचप्रमाणे आपल्या एक सबसिडरी म्हणून आपल्या देशी जातीतच Sahiwal म्हणून पण आपण एक देशी गायींमधली जात आपण सांभाळतो आहे. कारण ह्या गायींना दूध फारच कमी असतं, एक अर्धा ते 1 लिटर दिवसभरात दूध त्या देतात. म्हणून त्याच्यासाठी एक आपण देशी गायींची Sahiwal ही जात पण आपण सांभाळली आहे. आणि त्याच्या आता गोमूत्रापासून आणि दुधापासून आपण गोमूत्रापासून अर्क बनवतो आणि गाईच्या दुधापासून पूर्ण पारंपरिक पद्धतीने तूप बनवतो. आपल्याकडे ही कोकण गिड्डामध्ये श्वेतकपिला आहे, त्याचप्रमाणे तिकडे कोकण कपिला आहे, म्हणजे पूर्णपणे काळी गाय. म्हणजे त्या काळ्या गाईचा फायदा काय असतो तर तिच्यावर जी सूर्यकिरणं पडतात तिच्या वशिंडावरती म्हणा, पूर्ण अंगावरती म्हणा, ही पूर्ण सूर्यकिरणं ही गाईच्या शेण गोमूत्र दुधात परावर्तित होतात. तर कोकण कपिलामध्ये पण आपल्याकडे एक 15 गोवंश आहे इथे, त्यांचं पण दूध आपण तूप बनवण्यासाठी वापरतो. आणि एक त्याच्यावर पण रिसर्च आहे की कॅन्सर पेशंटसाठी काळ्या गाईचं गोमूत्र एकदम श्रेष्ठ मानलेलं आहे. तर त्याच्यापासून आता जे आपण उत्पादनं बनवतो तूप आणि अर्क, तो आपण पुढच्या व्हिडिओत बघू.
तर दादा, ह्या ज्या Kokan gidda गायी आहेत याच्यापासून आपण दूध आणि गोमूत्रापासून आपण अर्क तयार करतो. तर अर्क करण्यासाठी जे पहिलं गोमूत्र घेतलं जातं त्याची प्रोसेस काय असते?
अर्क घेताना आपण सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर गायींचं गोमूत्र कलेक्ट करतो.
अच्छा.
गोमूत्र कलेक्ट करून ते आपण गाळून घेतो आणि त्याच्यानंतर आपल्याकडे अर्कपात्र आहे, त्याच्यामध्ये ते गोमूत्र आम्ही ओततो आणि त्याच्यापासून अर्क बनतो.
अच्छा. ओके. बनतो. ओके.
ती प्रोसेस आपण आता पुढे दाखवणार आहे.
अच्छा.
गोमूत्र हे अशा प्रकारे पकडलं जातं बादलीमध्ये.
अच्छा. तर हे रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच काढलं जातं.
हां, ह्याला स्पेसिफिक टाईम आहे की सूर्योदयापूर्वीच ते पकडायचं असतं.
अच्छा.
आयुर्वेदात पण त्याचे वर्णन आहे की मग त्याच्यामुळे ते आपण सूर्योदयापूर्वीच पकडतो.
अच्छा, पकडायचं असतं म्हणजे एक्झॅक्टली काय प्रोसेस असते?
पकडायचं म्हणजे गाई जेव्हा उठते सकाळी बसून उठते, तोच टायमिंग तुम्हाला परफेक्ट असतो पकडायचा, कारण ती पूर्ण रात्रभर व्यवस्थित रवंथ करून उठलेली असते शांतपणे.
अच्छा. ओके. अच्छा.
आणि ते मग ज्या गोष्टीत ती चरून येते गोचर जमिनीमधून वगैरे, किंवा आपण जिकडे सोडून आणतो त्यांना नदीच्या साईडने वगैरे, तिकडे ज्या औषधी वनस्पती असतात त्या प्रॉपर डायजेस्ट करून, रवंत करून त्या गोमूत्रामध्ये त्याचे जे आयुर्वेदिक कंटेंट आहे ते उतरतात. मग ते आपण सकाळचंच गोमूत्र वापरतो, सकाळी आणि म्हणजे त्या सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी, म्हणजे रात्रीचं पण ते चालू शकतं.
अच्छा. अच्छा.
दोन्ही टाईमचं आपण पकडतो.
लघवीच्या जागेवर त्या ठिकाणी बादली लावली जाते आणि त्या बादलीवर.
हो, बादली लावली जाते. कधी कधी कसं होतं, कुठल्या गाई देत नाहीत, लाजाळू असतात, तर त्यांना एक स्पेसिफिक टायमिंग लावावं लागतं. आम्ही 5चा टायमिंग एक्झॅक्ट लावलेला आहे सकाळी.
अच्छा.
5ला आलं की ते देणारच, त्यांच्या सवयीप्रमाणे देणार.
त्यांच्या सवयीप्रमाणे ते बरोबर.
आणि आमची सवय असल्यामुळे त्यांना हात लावला की, त्यांच्या मागच्या भागाला हात लावला की त्या लगेच देतात, म्हणजे तिथे जास्त वेळ तुम्हाला थांबावं लागत नाही.
अच्छा. आणि अशा प्रकारे आपण रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर हे गोमूत्र कलेक्ट करतो.
हो.
तर दादा, आपण ब्रह्ममुहूर्तावर गोमूत्र घेतल्यानंतर जी प्रोसेस पुढची चालू होते ती किती वाजता साधारण चालू होते?
प्रोसेस आपण गोमूत्र घेतल्यानंतर आपण लगेच चालू करतो. जेवढं तुम्ही लवकर लावाल तेवढा अर्क चांगला येणार.
अच्छा. ओके. पण आज जर आपण गोमूत्र काढलं असेल तर आजच त्याचा अर्क तयार केलं जातं.
हां, जसं जसं जुनं जाणार तसा अमोनिया आतमध्ये वाढत जातो. मग तुम्हाला अमोनिया जास्त काढावा लागतो, अर्कापेक्षा जास्त अमोनिया येणार.
अच्छा. बरोबर.
आता जेवढं ताजं गोमूत्र असतं तेवढा अमोनिया कमी येतो.
अच्छा.
तो पहिला स्टार्टिंगला आम्ही काढून घेतो.
अच्छा. तर आता आपण आणलेलं जे गोमूत्र आहे हे या मेजरमेंटच्या भांड्यामध्ये आपण घेतलेलं आहे.
हो हो, हे आपल्याकडे इथे 5 लिटरचं भांडं आहे, हे मेजरमेंट करूनच आपण आतमध्ये ओततो.
अच्छा. अच्छा. आता ह्याची पहिली प्रोसेस काय आहे?
ह्याची पहिली प्रोसेस आपण गोमूत्र पकडलं, त्याच्यानंतर हे गाळून घेतलं.
हां.
हे मेजरमेंटनुसार आतमध्ये आम्ही अर्कपात्रात, या अर्कपात्रात आपण ते ओतणार.
ओके.
आणि
अर्कपात्रामध्ये त्याची प्रोसेस काय होते?
अर्कपात्रामध्ये ते बाष्पीभवन होतं, म्हणजे गोमूत्राची वाफ होते आणि ती इकडे बॅरलमध्ये काचेचा कंडेन्सर आहे, ती वाफ तिथे थंड होते आणि या साईडने आपल्याला गोमूत्राचा अर्क मिळतो.
अच्छा. अच्छा. ओके. अच्छा. अच्छा.
आता हे आपण मेजरमेंट कशाला घेतो, मेजरमेंट प्रमाणे आपण त्याच्यात औषधी टाकतो त्याच्यात गोमूत्रात.
बरोबर. म्हणजे जी काय आपण औषधं अर्कात टाकतो ती मेजरमेंट मध्ये टाकल्यामुळे आपल्याला गोमूत्र देखील मेजरमेंटमध्येच घ्यायचं आहे,
हां हां, मेजरमेंटमध्ये घेतल्यानंतर समजतं किती औषध आतमध्ये टाकायचं आहे.
टाकायचं.
तर दादा, आपण गोमूत्र घेतलेलं आहे, साधारण 18 लिटर गोमूत्र घेतलेलं आहे, बरोबर?
हो.
आता ह्या ज्या इन्ग्रेडियंट आपण वापरतो आहे ते कशासाठी वापरतो आहे?
हे इन्ग्रेडियंट आपण आता सध्या चंद्रमा गोमूत्र अर्क बनवतोय आणि हा अर्क आहे तो कोणी पण पिऊ शकतात.
अच्छा,
म्हणजे जर असं काही स्पेसिफिक नाही कोणाला आजारच पाहिजे, ज्यांना गोमूत्र प्यायची इच्छा आहे ते सगळेजण हा गोमूत्र अर्क पिऊ शकतात.
ओके, अच्छा,
ह्याचा मेन पर्पज असा होतो, जसं आपण जिरा बडीशेप खातो, जिरा बडीशेप ओवा जसा खातो,
ओके, हम्म,
तो जर गोमूत्रात टाकून जर त्याचा अर्क बनवला तर तो 8 पट जास्त रिझल्ट देतो.
हम्म.
म्हणजे नॉर्मल डायजेशन आपलं प्रॉपर होण्यासाठी हा अर्क बनवतो.
अच्छा, म्हणजे डायजेशनसाठी आपण हा अर्क. अच्छा,
डायजेशन प्रॉपर झालं की शक्यतो आजार येत नाहीत.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, गोमूत्राचा एक मेन पर्पज आहे की डिटॉक्स करतं बॉडी, म्हणजे केमिकलचा जर काही इफेक्ट असेल तो पण रिड्यूस करून टाकतो गोमूत्र.
बरोबर. तर आता आपण या जो अर्क बनवणार आहोत याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे?
आता आपण हा जो चंद्रमा गोमूत्र अर्क बनवतो त्याच्यासाठी इन्ग्रेडियंट आहेत बडीशेप आहे, जिरा आहे, मिरी आहे, काळी मिरी आहे आणि ओवा आहे.
अच्छा, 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 ओके, हो आहे.
हा मिरी आणि ओवा फक्त आपण पावसाळा आणि हिवाळ्यातच वापरतो, कारण ते गरम आहे.
अच्छा,
मग उन्हाळ्यात आपण मिरी आणि ओवा वापरत नाही, फक्त जिरा आणि बडीशेपच वापरतो.
अच्छा. आता ह्याचं काय करायचं आहे पुढे?
ही आता आपण पुरचुंडी बांधणार आणि आता हा अर्क आपण गोमूत्र इथे ठेवलेला आहे, त्याच्यात ही पुरचुंडी टाकून आता त्याची वाफ आपण कंडेन्स करून आतमध्ये कंडेन्सर आहे, इथे अर्क येणार तो त्या साईड.
अच्छा, ओके, अच्छा.
तर दादा, अर्क कसा बनवला जातो याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. मुळात आजचं जर युग बघता, हे जे दगदगीचं धावतं जीवन आहे याच्यामुळे जनरली लोकांना मधुमेह, त्याच्यानंतर ब्लड प्रेशर किंवा डायजेशन याचे प्रॉब्लेम असतात. जनरली लोकांचं खाण्याची वेळ सुनिश्चित नसल्यामुळे डायजेशनचे त्रास असतात. वर्क स्ट्रेस असल्यामुळे डायबिटीजसारखे किंवा बीपीसारखे आजार त्यांना उद्भवतात. तर यावर आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे अर्क आहेत आणि या व्यतिरिक्त आपण किती अर्क बनवतो?
आता आपल्याकडे सध्या आपण 25 प्रकारचे अर्क बनवतो, पण मुख्यत्वे आहे ते डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड आणि अन्नपचन किंवा जाडी कमी होण्यासाठी असेच अर्क सध्या बनवतो.
अच्छा. अच्छा. ओके. अच्छा.
त्यांना सध्या हे मेजर आजार आहेत.
ओके.
कॅन्सरवर पण आहे, कॅन्सरवर पण आपण गोमूत्रापासून अर्क देतो.
बनवतो. बरोबर.
तर गोमूत्र घ्यायची एक पद्धत आहे, ती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो गोमूत्र कसा घेतात.
अच्छा.
तर गोमूत्र अर्क हा बनवल्यावरती आपण हे जी बॉटल आहे त्याच्यावरती जे टोपण आहे हे 7 mlचं टोपण आहे.
अच्छा.
हे दोन टोपण सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
अच्छा.
सकाळी उपाशी पोटी काही खायच्या अगोदर 2 टोपण पाण्यासोबत, कोमट पाण्यासोबत घ्यायचं ते दुपारी जेवणापूर्वी आणि रात्री जेवल्यानंतर अर्ध्या तासाने ते घ्यायचं.
ओके. ओके.
प्रत्येक अर्क घ्यायची सेम पद्धत आहे. मग कुठलाही पण अर्क घ्या तुम्ही, त्याची सेमच पद्धत आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यावरती आपण आता जे आजार आहेत त्याच्यानुसार आपण वेगवेगळे अर्क बनवतो.
बरोबर.
डायबिटीससाठी सप्तरंगी आहे,
हं.
ब्लड प्रेशर असेल तर अर्जुन अर्क आहे,
हं.
थायरॉइड असेल तर कोथिंबीर आहे.
हं.
कॉम्बिनेशनमध्ये फक्त आपण देतो चंद्रमा अर्क आणि जो आजार असेल तो.
अच्छा. ओके.
चंद्रमा अर्क हा तुमचा डायजेशन प्रॉपर करणार, अन्नपचन व्यवस्थित झालं, अन्नपचनाची प्रक्रिया सुधारली की आजार मुख्यत्वे येत नाही.
बरोबर. बरोबर.
मग तो एक बेसिक अर्क आणि जो आजार असेल त्याचा अर्क देतो. दुसरी गोष्ट, आपल्याकडे आता सध्या गोशाळेमध्ये पाड्यांची संख्या जास्त आहे. सगळे शुद्ध भारतीय देशी वंशाचे नंदी आहेत.
हं, हं.
त्याच्यावर त्यांचं जे मूत्र आहे ते सेपरेट आपण पकडतो.
अच्छा.
त्याच्यापासून हा आपण नंदी शेवगा अर्क बनवतो.
अच्छा.
हा पुरुषांसाठी, म्हणजे ज्यांना मुलं नाही आहेत, ज्यांना 4-5 वर्ष होऊन गेली आहेत आणि ज्यांना प्रॉब्लेम आहे, तर हा अर्क काय करतो तर वीर्यामधल्या शुक्राणूंची वाढ करतो.
बरोबर. अच्छा.
हा नंदी शेवगा अर्क आहे आणि ह्याचे रिझल्ट पण आलेले आहेत.
ओके.
एका जोडप्याला 5 वर्ष मुलं नाही होती, तर आता त्यांना मुलगा झालेला आहे.
अच्छा. ओके. अच्छा, ह्याचे रिझल्ट पण आपल्याकडे आलेले आहेत.
हा रिझल्ट एका कपलमध्ये आलेले आहेत.
बरोबर. आता हे जे अर्क आपण तयार करतो ते all over India by post आपण पाठवू शकतो.
हो, कुठे पण.
आणि साधारण या अर्कांची किंमत काय असेल?
ह्या अर्कांची किंमत 300 पासून चालू होते.
अच्छा.
300 पासून बेसिक अर्क आहे तो आपला 300 पासून, आणि त्याच्यानंतर एक एक 500-600पर्यंत त्याची पर लिटरमध्ये कॉस्ट आहे.
Per litre. ओके. आणि साधारण 2 ते 3 महिन्यानंतर याचे रिझल्ट्स आपल्याला मिळतात.
हां, 3 महिने रेग्युलर गोमूत्र कसं तुम्ही 8 दिवस घेऊन उपयोग नाही, ते कमीत कमी 3 ते 6 महिने घ्यावं लागतं.
अच्छा,
तुम्हाला याचे रिझल्ट ॲटोमॅटिक तुमच्या शरीरावर काय घडतंय ते तुम्हाला स्वतःला त्याचा अनुभव यायला पाहिजे.
बरं.
अनुभव यायला एक 3 महिने जातातच.
तर दादा, आपण अर्क कसा बनवला जातो आणि आपल्याकडे कुठल्या प्रकारचे, किती प्रकारचे अर्क आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेतली आहे. आता आपण आलो आहोत ते तुपाकडे. सो तूप बनवण्याची प्रोसेस कशी चालू होते?
तूप बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण गाईंचं दूध काढतो सकाळ आणि संध्याकाळ.
बरं.
सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 6:30 वाजता हा टायमिंग परफेक्ट आम्ही फिक्स केलेला आहे.
अच्छा.
12 तासाचा मध्ये गॅप ठेवतो.
ओके.
दूध काढल्यावर ते गाळणीने गाळून मातीच्या मडक्यात ते गोबर गॅस आहे आमच्याकडे, त्या गोबर गॅसवर तापत ठेवतो.
अच्छा. अच्छा.
व्यवस्थित साई दुधावर आली की त्याला मग आम्ही रात्री सकाळचं आणि संध्याकाळचं मिळून रात्री जे दूध जमतं त्याला रात्री विरजण लावतो.
अच्छा. बरं. अच्छा.
त्या विरजण म्हणजे आदल्या दिवशीचं आपण थोडंसं दही जे बनवलेलं आहे ते त्या विरजनासाठी वापरतो.
अच्छा. बरोबर. म्हणजे पहिली प्रोसेस आहे दुधापासून दही बनवायची.
हो.
ओके. आता दही बनल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते?
दही बनायला एक 7 ते 8 तास लागतात.
बरोबर. म्हणजे सकाळी आपण दही आपल्याकडे रेडी.
सकाळी रात्री विरजण लावलं एक 10च्या दरम्यान तर सकाळी ते 6पर्यंत रेडी होतं.
बरोबर.
मग सकाळी दही मिळाल्यावर जेवढं दही असेल, एक 4 लिटर दही असेल तर कमीत कमी त्याच्यात 3 लिटर आम्ही पाणी घालतो.
अच्छा. 4ला 3 लिटर पाणी.
हां, तुम्ही 4 पण घालू शकता, पण ते पातळ होणार. गाईंचं दूध पातळ असतं, त्याच्यामुळे कमी पाणी घातलेलं चालतं.
बरोबर. अच्छा.
आणि ते पाणी घातल्यानंतर ते आम्ही घुसळायला घेतो. एक लाकडी रवीने जवळपास पाऊण तास लागतो.
ओके.
आणि त्याच्यानंतर हां
पाऊण तास मग आपल्याला घुसळायचे. तर आता आपल्याकडे दुधामध्ये पाणी घालून रेडी झालेलं आहे. आता आपण घुसळण्याची प्रोसेस कशी केली जाते ते बघणार आहोत.
हां, दह्यामध्ये आपण आता पाणी घातले, ते आता आपण कसं घुसळून त्याच्यापासून लोणी कसं येतं हे आता आपण.
अच्छा. अच्छा. मग आता आपले पहिली लोणी कसं करतात ती प्रोसेस आपण बघून घेऊया.
हो.
पण माझा अजून एक प्रश्न आहे की हे जे दूध आपण काढतो ते Kokan gidda गाईचंच आपण याच्यासाठी वापरतो?
हां, आता सध्या आमच्याकडे Kokan गिड्डाच गाई आहेत आणि ज्या Sahiwal च्या आहेत त्या पाड्या आहेत फक्त, त्या अजून व्यायलेल्या नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा.
Kokan gidda.
तर Kokan gidda किंवा आपल्याकडे Sahiwal या ज्या आपल्या देशी गाई आहेत त्याच्यापासूनच आपण हे तूप बनवतो.
हो हो.
तर दादा, आता हे जे पाणी टाकलेलं दही घुसळल्यानंतर त्याचं लोणी निघतं, ते लोणी आपण हे आता पाण्यात घेतलेलं आहे, बरोबर?
हो. हो.
आता ह्याचं काय पुढची प्रोसेस आहे?
लोणी काढल्यावर ते एक 3-4 वेळा पाण्यातून धुवून घ्यायचं स्वच्छ.
ओके.
आता हे आपण धुलेलं आहे.
म्हणजे हे आता एकदा धुतलं आपण की पाणी चेंज करायचं त्याचं.
पाणी चेंज करायचं आणि परत धुवून घ्यायचं. मग त्याला थोडं ताक लागलेलं असतं, ते निघून जाणार.
बरोबर. अच्छा.
मग हे लोणी आलं, त्याला कलेक्ट करायचं आणि आता पुढची प्रोसेस त्याला तापवायचं.
ओके. अच्छा. ओके.
तापवल्यावरती मग ह्याच्यापासून आता ह्या लोण्यापासून तूप बनणार.
ओके. म्हणजे हे लोणी म्हणजे आता बटर तयार झालेलं आहे.
हां, बटर तयार झालेलं आहे.
जसं आपल्याला मार्केटमध्ये अमूलचं बटर मिळतं, ते बटर आता आपल्याकडे तयार झालेलं आहे शुद्ध देशी गाईंचं.
हो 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 हो, शुद्ध देशी गाई.
आणि उरलेलं आता जे मटेरियल आहे, जे आता ह्या आपल्या कळशीमध्ये आहे, ते ताक आहे.
हे ताक आहे.
सो हे ताक म्हणून पण आपण पिऊ शकतो, बरोबर?
हो, ताक म्हणून पण पिऊ.
आता जनरली काही काही वेळा हे जे स्टीलचं भांड आहे, कळशी आपण वापरली आहे, त्याच्याऐवजी मातीचं पण आपण वापरतो.
हां हां हां, मातीचं पण वापरतो.
अच्छा.
मातीचं पण वापरतो. मातीचं पण वापरू शकतो आपण. जर कोणाला एकदम पूर्ण हेच पाहिजे तर मातीचं पण वापरू शकतो.
अच्छा. ओके.
पण मातीच्या मडक्याचा थोडासा वास येतो. जर तुम्ही तुपाला थोडासा वास येणार, पण लोकांना तो आवडत नाही, म्हणून मग आता स्टील.
अच्छा, तुपाला येतो. ओके. बरोबर. पण जर कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की.
हां, कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तर आपण देऊ, पण तुपाला थोडासा स्लाइटली मातीचा वास येणार.
अच्छा. तर दादा, आता जे आपण लोणी काढलेलं आहे ते आपण गरम करतोय, पण गरम करण्या अगोदर जी आपण ही शेगडी जी वापरतो आहे ह्याचा जो गॅस आहे हा गोबर गॅस आहे.
गोबर गॅस आहे.
ओके. हा गोबर गॅस तुम्हाला पूर्ण वेळ पुरतो?
हो, आमचं जेवण होतं चौघांचं.
पूर्ण जेवण गोबर गॅसवर होतं.
हो हो
आणि आता ही जी प्रोसेस चालू आहे ही तापवण्याची प्रोसेस चालू आहे.
हो हो, लोणी आता आपण ते तापवतोय, त्याच्यापासून आता आपल्याला तूप मिळणार.
ओके. अच्छा, हे तापवल्यानंतर काय प्रोसेस होते त्याची?
तापवल्यानंतर ते एक अर्ध्या तासाने तेलासारखा कलर येणार, जसा जे आपण तेल खातो रेग्युलर तसा कलर आला, सोनेरी कलर, की ते बंद करायचं.
अच्छा. अच्छा. ओके. ओके. अच्छा.
आता हे तापवतोय त्याच्यात पाण्याचा अंश असतो, तो पूर्ण जलांश जाईपर्यंत हे पूर्णपणे व्यवस्थित तापवावं लागतं. थोडं जरी पाणी राहिलं तर ते मग लवकर खराब होतं, म्हणून तो पूर्णपणे पाणी आतमधलं गेलं की पूर्ण शुद्ध असं तूप राहणार शेवटला.
देशी गाईचं शुद्ध तूप आता आपण तयार केलेलं आहे. साधारण या तुपाचा लिटरचा काय रेट असतो?
लिटरचा रेट आपण 3000ने विकतो.
3000 रुपये लिटरने विकतो.
हो.
पण तू जर मार्केटमध्ये बघितलं तर साधारण 700-800 रुपये लिटरच्या भावाने तूप अवेलेबल आहे मार्केटमध्ये. मग आपल्या तुपाचा रेट हा 3000 का?
आपल्याला हे 1 लिटर तूप बनवण्यासाठी 35 लिटर दूध लागतं.
अच्छा.
ते प्रॉपर दुधाला विरजण लावून आपण ते बनवतो.
अच्छा.
विरजण लावल्यावर तुम्हाला दूध मिळत नाही. आता मार्केटमध्ये जे तूप मिळतं ते दुधावरचं क्रीम काढून बनवलं जातं.
अच्छा.
आज जर तुम्ही बघायला गेलं तर मार्केटमध्ये 52 रुपयाने गाईचं दूध आहे मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे.
बरोबर.
जर तुम्ही त्यापासून जर प्रॉपर विरजण लावून दही बनवून जर तूप काढायला गेलं तर एक कमीत कमी 30 लिटर जरी दूध पकडलं लागतंय तर एक 1,500 रुपये लागणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यावरती तुमचा खर्च आहे, प्रोडक्शन कॉस्ट आहे, ती जोडली तर एक 2-1 हजार तरी जायला पाहिजे.
बरोबर. नक्कीच.
प्रॉपर जर विरजण लावून जर तूप तुम्ही बनवलं नाही पारंपरिक पद्धतीने तर ते बॅड कोलेस्ट्रॉल बनतं.
बरं. नक्कीच.
आणि जर प्रॉपर लाकडी रवीने टू अँड फ्रो घुसळून जर ते तूप बनवलं तर ते गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL म्हणतात त्याला, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन आणि low density lipoprotein.
अच्छा. अच्छा.
Low density lipoprotein हे बॅड कोलेस्ट्रॉल आहे. याच्यामुळे ब्लॉकेज जे आता होत आहेत त्याचं मेन कारण, 100 कारणं असतील तर त्याच्यामधलं एक कारण हे मार्केटमधलं तूप आहे.
बरं. बरोबर. म्हणजे हार्टचे जे डिसीज होतात ते तुपाने किंवा तेलाने आपल्याला होऊ शकतात.
कारण त्या हो हो, कारण 700 रुपयाला तूप मिळूच शकत नाही. जर तुम्ही बेसिक कॉस्ट जरी काढली दुधाची, आता जे मार्केटमध्ये रेट जर तुम्ही बघितला आणि त्याच्यापासून जर दही बनवलं आणि त्याच्यापासून तूप बनवलं तुम्ही, तर तो खर्चच नुसता दुधाचाच खर्च काढला तर तो तुम्हाला 1500 रुपये जातोय.
बरोबर. हं. बरोबर. अगदी बरोबर.
बाकी पुढची प्रोसेस आहे त्याची गोष्ट सोडूनच द्या.
नक्कीच.
मग ते मिळतंय त्याच्यावर एक सुज्ञ लोकांनी त्याच्यावर विचार करण्याची गोष्ट आहे.
नक्कीच. आणि हे जे शुद्ध तूप आहे हे साधारण पॅकिंग उघडल्यानंतर किती दिवस टिकू शकतं?
एक खाण्यासाठी तसं देशी गाईचं तूप कधीच बाद होत नाही. फक्त खाण्यासाठी 3 ते 6 महिन्या पर्यंतचाच वेळ आहे.
अच्छा. अच्छा,
त्याच्यानंतर त्याच्यात मेडिसिन म्हणजे आयुर्वेदिक कंटेंट वाढत जातात.
बरोबर.
मग ते तुम्ही जर कुठे दिवाबत्तीला वापरू शकता किंवा मसाजसाठी वापरू शकता किंवा
अच्छा, खाण्यासाठी साधारण 5 ते 6 महिने हे तूप आपल्याला संपवायला पाहिजे.
हो, 3 ते 6 महिने तुम्ही वापरू शकता.
अच्छा, आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण याची डिलिव्हरी देतो.
हो, आणि दुसरी गोष्ट याच्यात कुठले प्रिझर्वेटिव्ह नसतात, त्याच्यामुळे ते लवकरच एकदा वापरायला चालू केलं ते लवकर संपतं.
बरोबर. मगाशी जी आपण तुळशीची पानं याच्यामध्ये गरम करताना टाकली ती कशासाठी टाकली?
तुळशीच्या पानांमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते माणसांची आणि तूप पण चांगलं टिकतं.
अच्छा अच्छा, तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तुळशीची पानं देखील वापरतो.
त्यासाठी आपण आपल्या भारतीय समाजात कुठलाही जर तुम्ही खाद्यपदार्थ बनवला घरात, घरगुती बनवला, तर त्याच्यावर तुळशीची पानं घालतात, कारण तुळशीचं मोठं महत्त्व आहे आपल्या धर्मात, त्याच्यामुळे तुळशीची पानं वापरतो आपण.
बरोबर. आता आपण हे गोमूत्राची देखील विक्री करतो, बरोबर ना?
हो
गोमूत्राबरोबर आपण शेणाची देखील विक्री करतो.
हो हो
आणि हे गोमूत्र आणि शेण हे दोन्हीही आपल्या Kokan gidda गाईचंच आहे, म्हणजे आपल्या देशी गाईचं आहे.
हो हो, देशी गाई.
तर ह्याची विक्री कशासाठी होते, का लोक या सगळ्या गोष्टी घेतात?
आता आम्ही जे गोमूत्र अर्क बनवण्यासाठी वापरतो ते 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 सोडून जे गोमूत्र आम्हाला दर दिवशी मिळतं ते आम्ही साठवून ठेवतो.
ओके. अच्छा.
म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी, पारंपरिक जी शेती आहे सेंद्रिय शेतीसाठी वापर होतो.
ओके. बरं
हे आता गोमूत्र भरलेलं आहे, जे ज्या दिवसाचा आपण अर्क काढत नाही ते गोमूत्र आपण पकडून याच्यामध्ये ठेवतो.
बरं.
तसंच गायींचं शेण पण, जसं जीवामृत बनवतो आपण सेंद्रिय शेतीमध्ये, जीवामृत, सजीव जल, अमृत पाणी म्हणा, गोवर्धन खनिज खत, सजीव खत, ओके.
ओके. बरं. अच्छा.
गाईच्या ताकापासून गोकृपा अमृतम, षडरस हे बनवतो.
ओके.
परत गोमूत्रापासून तुम्ही गोमूत्र आणि ताक मिक्स करून ह्युमिक ॲसिड पण बनवू शकता, जी पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे करते.
बरं.
ओके. असे बऱ्याच गोष्टी आहेत. दशपर्णी अर्क म्हणजे स्प्रेमध्ये कीटकनाशक म्हणून दशपर्णी अर्क पण तुम्ही गोमूत्रापासून बनवू शकता. तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात आता 1000 लिटर गोमूत्र आहे आपल्याकडे पकडलेलं.
अच्छा. अच्छा, आता 1000 लिटर आपल्याकडे गोमूत्र अवेलेबल आहे, जे शुद्ध देशी गाईंचं आहे, बरोबर?
हो, देशी गायींचंच. हो, 10% 20% जर्सी HF आपल्याकडे एक पण नाही.
अच्छा, मग या गोमूत्राचा जागेवरचा रेट काय असो?
आणि जाग्यावरून आता हे आम्ही 30 रुपयाने लिटर देतो.
30 रुपये लिटर. आणि जर शेण असेल तर शेणाचा कसा रेट असो?
शेण एक 10 रुपये किलो.
10 रुपये किलो.
जास्त मोठ्या प्रमाणावर घेत असतील तर मग रेट आपण कमी करू शकतो.
कमी करू शकतो. तर दादा, खूप छान माहिती तुझ्याकडनं मिळाली. आपल्याकडे मिळणारं हे जे गोमूत्र आहे त्या गोमूत्रापासून किंवा आपल्याकडे मिळणाऱ्या या देशी गायींच्या दुधापासून आपण तूप कसं बनवलं जातं किंवा गोमूत्रापासून अर्क कसा बनवला जातो या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली.
शेण आणि गोमूत्र याच्या व्यतिरिक्त जे आपले दोन प्रोडक्ट तयार होतात ते म्हणजे अर्क आणि तूप, हे ऑल ओव्हर इंडिया खाली आलेल्या नंबरवर संपर्क करून बाय पोस्ट मागवू शकतात.
हो. हो, आपण देऊ शकतो.
सो खूप चांगली माहिती तुझ्याकडनं मिळाली. तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला हे आपल्या देशी गाईपासून बनवलेले जे प्रोडक्ट आहेत, जसं की अर्क असेल किंवा तूप असेल किंवा गोमूत्र देखील यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. हे जे प्रोडक्ट जर तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा या प्रोडक्टबद्दलची जर जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही दादाशी संपर्क करू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.